काय चालू केलंय तसं कसं काय?
काय करायला लागली बघा की कसं कसं काय काय आहे.
तर मित्रांनो, चालू आहे मुंडीचा बेत. कशाचा?
मुंडीचा, मुंडीचा बेत चालू आहे.
आणि ह्यात काय टाकलंय? तेल आणि तमालपत्र.
हा.
पाल. हे तमालपत्र, तेजपत्ता, कोण काय काय म्हणतं आपल्याला काय माहित नाही बरं का.
पाल. सरळ पालं म्हणायचं.
हा, तर चालू आहे बघा हे आता बनवायला, कारण ह्याचा अर्क लय चांगला लागतो म्हणते ती हो.
ही मणक्याला ही चांगलं असतं बहिणीनं माझ्या. ही लागली आता बनवायला. बाहेर बाहेर आहे ती पै पाहुणे. आता घेते घे.
नाही बाहेर आहे ती पै पाहुणी होय.
मग आता ही घेते बनवून शिना, हलवून शिना. पावसा पाण्याचे दिवस आहेत. काकाला नाना काय ते काकूला जायचं आहे कोल्हापूरला. मग त्यांच्यासाठी म्हणलं घ्यावा ही आधी शिजवून शिना. दुसरं पण मटण आहे व, पण म्हणलं ही पण जरा चव लागतं ह्याची पण जरा मिठाची किंवा भाजी जर करायची म्हणलं तरी पण कराय करूया. मग घेऊया म्हणलं आधी शिजवून शिना. ह्याला 1 तास 1.5 तास लागतंय, तास ते 1.5 तास. मग कुकर मध्ये लगेच शिजतंय, पण नाही लवकर शिजत. मग म्हणलं घ्यावं हलवून शिना.
हे असलं काय भानगड का, कुकर मध्ये लगेच शिजत नाही लवकर शिजत म्हणजे?
अव, कुकरच्या शिट्या बसल्या तर शिजतया.
हा.
कुकरच्या शिट्या नाही नीट आल्या की मग लवकर शिजत नाही वय. त्याचं टोपणाचा झालाय घोटाळा.
असं म्हण की.
आणि
आता म्हणते कुकर मध्ये शिजतंय बिन, परत म्हणते शिजत पण नाही.
आणि राडा तर उठला यावा, काय सांगायचा. कालच्या नाही पा माणसं कोणचं जीव जेवाय खाय यायची ही लय राडा पडला होता. भांडी पडली होती, मी आज तिनं घासली, सगळा राडा आवरला. आता पण भांडी पडली, तिला म्हणलं आणजा बाय बाहेरचं बघ म्हणलं, मी बसू बसू तिथं करते. काय करता, सगळा राडा उठला या.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा मुद्दा, आपण कमीत कमी 14-15 किलो बोकड कापलं होतं. मग कापल्यानंतर तेवढं मटण पडलं होतं.
हा, आणि पै पाहुणे गावातली ही बरेच जण आलती.
जेवढी आपण सांगितली होती त्यातली काय एक 10% आली नाही, ती बाकीची आली. तर सपडा सप रात्रीच झाला, फक्त भाजी उरली आहे बघा.
भाजी उरली.
मग आता दुसरा बेत काय करायला नाही. मग काकासनी आता घालायचं म्हणलं, आता या टायमाला तर चार मणी पाहिजे. तर मग काकानी ही मुंडी फोडून ठेवली होती. मग म्हणलं काकासनी आपले करूया ही बेत मस्त पाकी.
मग काय तर करायला पाहिजे का नाही? अहो, बाहेर तर पावसानं तर बघा मजा लावली, पण माणसं कोणचं जेवाय बसाय तर बदा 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 चालू झालं. बाहेर सगळा गोट्या भिजून, बाहेर सगळं पाणी गोट्यात. मग ह्यांना म्हणलं बसली आता घरातच म्हणलं. सगळी भांडी भगुली टोपलं सगळी पळी पाणी, लय राडा उठला. अहो, काय सांगायचं?
अहो राडा म्हणजे बघा, हे बघा, हे सगळं तेलकट वगैरे आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळं पुसून काढलं नाही. आणि इकडं आपला बेत चालू आहे कसा बघा, हे बघा हे.
पंख्याच्या हवेला बघा कसा पंखा लावून.
हे बघा, पंखा लावूनच आहे. आणि मित्रांनो, ह्या वेळेचं खास खारं लोणचं आहे. कसं खास एकदम. हे बघा, हे मुरायचा मुरलंय, याचा कलर बघा तुम्ही कसा आहे. आणि मागणं टाकलेल्याचा कलर बघा, ती हिरव्या पोळी दिसते त्या आणि ह्या कशा दिसते त्या बघा. तयार होतच आलंय, तर लगेच ऑर्डर बुकिंग घ्यायला चालू जायत्या. पटापटा लगेच ऑर्डर बुकिंग करून ठेवा, कारण मुरलं की आपण पटापटा एकदम लोणचं सगळ्यांना पार्सल सोडणार आहे.
त्यात काय केलंय
आणि इकडं काय केलाय आपला?
भात केलाय.
भात केलाय, भात भात भात.
भात.
अहो पण हे आपला भात आपल्या ह्याचा नाही की.
अहो हे का त्यांना काकूला आणि अण्णाला त्यांना चांगलं तांदूळ म्हणजे आणलं. आपल्या घरी कसं का असं ना बहिणीनं, पण आपल्या घरी पै पाहुणा आल्यानंतर ना नीटनेटकं केलं पाहिजे नाही, हाय का नाही सांगा. तर ह्या बघा, ह्यात थोडं राहिलंय बरं का, त्यांना काय माहिती नव्हतं. तर ह्या बघा, हे एवढं राहिलंय तेवढ्यातनं, हे मटण एवढं राहिलंय हाय का?
किती किलो भर बी नाही मसाला जाय त्याला.
आ?
मसाला म्हणजे खोबरं, कोथमीर, लसूण, आलं असलं जो.
असलंच आहे.
आणि आपण एवढी भाजी बनवली पण आपल्या मुटक्या यसरानं ज्या भाजीला शान आणली म्हणता.
खरंच मित्रांनो, आवाज ह्या आता आमचं म्हणजे ज्यांना आम्ही दूध वाढतो चेअरमन आलतं, ते म्हणत होतं खरंच बरोबर मसाला म्हणजे मसाला आहे, मसाल्याला सुगंधच वेगळा आहे. म्हणलं खरंच मसाला लय भारी आहे. ते पण जेवलं आणि ते विचारत होतं तुम्ही नेमकं काय टाकताय <laughs> ह्यांना. ह्यांनी म्हणलं काय नाही टाकत, काय टाकतोय तेव्हा, हाय हे सगळं. तर मसाल्यात जे काय आहे ते बराबरीनं वापरलं का नाही मग सुगंध येतो बघा बहिणीनं. हाय देवाच्या दयानं
अहो मसाला बनवायची टेक्निकल लय आहे दादा हो, लय म्हणजे लय आहे.
लय हाय तेवढं हाय,
पण कसं असतंय, मसाला बनवताना मसाला भाजण्यात आणि मसाला तळून काढण्यात लय फरक आहे.
लय जरा फरक आहे. तर मित्रांनो काल येताना बघा पप्पाने काय आणलंय, <laughs> तर माणसं कोणचं यायची म्हणून नाही बाबा, पप्पाने चटई आणली आईला पप्पाने, हाय का? बाप ती बाप असतो खरंच, आई ती आई असती बहिणीनं. येताना आता पै पाहुणे यायची म्हणली बसाय उठाय काय लागल करल म्हणून शिना तिच्यात मस्खरी आहे, पण नेहमी चटई म्हणून शिना येता येता बाई चटई पण आणली. आणि बघा की खाय प्याय नाही.
चटई आणली म्हणजे तिने विकत आणली बरं का, नाही तुम्ही म्हणसाल घरची आणून दिली, तसं काय नाही मित्रांनो.
हा नाही नाही विकत आणली येताना.
आपल्यात कसं आहे तेव्हा तिथं पेंडीची पोती आहे, ती बरड्याची आहे, ती आपल्याला नाही म्हणलं तर महिन्याला 8-9 ठिकी शिल्लक होते, ती आपण पाल शिवलं तर होतंय मोठं लाट.
आणि जेवाय खाय नाही मित्रांनो, आली उस खाल्लं की गेली बघा. काय ते खाण्यात पुन्हा अर्थ नाही तसल्या, कारण की भावाला लागलं चक्कर मारायला माझ्या पाठच्या, मग कुणाला जीव वाटेना व. ती गेली बघा. मला पुन्हा रात्री जीव वाटलं नाही, सगळं लक्ष ध्यान त्याच्याकडं, त्याला बरं वाटतंय का नाही, त्यानं भाकर खाल्ली का नाही. तीस 11 वाजता तर ती डोक्यात माझ्या. परत जेव्हा फोन लावला आहे ना तेव्हा आई म्हणजे अगं जेवला नाही तसंच झोपलाय गोळी खाऊन ना, त्याला मी घालते. मग तिला म्हणलं तू त्याला उठून पहिले जेवाय घाल आणि ती जेवल्यानंतर ना मला फोन करून सांग म्हटलं, मग मी जेवते. तसं म्हणल्यावर मग त्यानं ऐकलं ते मी म्हणलेलं. मग ती जेवला उठून शिना, मग म्हणलं अक्का जेवलोय मी, तू जेव. वाईट वाटतं भावाचं चांगलं असलं म्हणजे मग काय टेन्शन नसतं. पण ती काय त्याचं बघून शिना अक्षरशः लय वाईट. हलवं वाटत नाही तर वा. आणि त्याला चालतं मित्रांनो, पित्ता पित्ता मग मारतो ती त्याला चेक कर. कामा माझ्या म्हणजे जाय त्याचं कामाच्या आरी लय पडतं, लय म्हणजे लय कामाच्या आरी पडतं. ती पोटा पाण्याचा विचार करायचा ना, सारखं ती कामच वडत राहायचं. आणि त्यात त्याला चक्कर मारते आणि त्याचं पोरगं त्याला सोडत नव्हतं. सारखं पप्पा गावात चला, पप्पा गावात चला. आणि मी घेतलं माझ्याकडे ना, पप्पाने घेतलं पप्पाकडे जायना, आईने घेतलं आईकडे जायना, त्याच्या अंगाला झाकायचं आणि त्याला बसू वाटेना. ह्याने पण परत म्हणलं चला अरे जाऊ आपण दवाखान्यात, मी नेतो तुला, चल नुसतं गाडीवर बस. परत ह्यांना म्हणला दाजी इथं पै पाहुणे यायची, राहून द्या माझी मी जाते.
झालं.
झालंय होय, भाव आहे.
<laughs>
काय वाटतं?
पाच जणाची, पाच जण आहेत.
पाच जणाची.
हिचं आई वडील आणि दोन भाऊ आणि ही अशी यांची पाच जणांची फॅमिली आहे. पण पाच जणांच्या एकाला काटा घुसू द्या आणि ते रडायला लागले तर अख्खं घर रडतं. म्हणजे यांची मायादया जास्त आहे हो, एकामेकावर जीव जास्त आहे.
एवढं
एकामेका डोळ्यात पाणी बघवत नाही. हिच्या डोळ्यात पाणी बघितलं हिचा बाप रडतोय, बाप रडला की आई रडते, आणि ही ह्यानी रडाय चालू केली हिचं भाऊ बी गैवर घालते.
आवाज करणंच वेगळं आहे बहिणीनो. काल एवढं होतं, हे एवढी माणसं होती, पण सगळं डोक्यात त्याचंच. त्याला बरं वाटतंय का नाही, त्याची चक्कर थांबते का नाही, त्याला सारखं फोन करायची, बाया कुठं आहे तू, ती पोट भरून जेवलं असतं ना म्हणजे मला पण बरं वाटलं असतं. आणि त्यात येतो
अगं कोण बी असू दे, आजारी असल्यावर पोट भरून नव त्यानं मान कसा तर केला, तेवढी अर्धी कोर भाकर तर खाल्ली नाही, त्याची इच्छा जेवायची नव्हतीच.
नव्हती अहो, खरं तेवढं.
सगळी बसली होती त्यामुळे जेवली आणि खेळायचं आलतं बरं का आमचं, हिचं दाजी पण आलतं, परत विष्णू आलता, ही सगळीच आपली फॅमिली, काका, ही सगळीच अगोदर पहिल्यांदा पंक्तीला बसवली होती आपण जेवायला.
हा बघ मित्रांनो खरंच बघा, ही सुख फॅमिली सुख लय वेगळं असतं. भलं माझा भाव माझ्या आई बाप माझ्यापासून लांब आहे ती, माझ्यापासून लांब आहे ती, पण माझ्या हित आहे ती. ह्याने तर मला लय खवळत, तुमच्या माया लय येडे त्या म्हणते, असली माया असती काय कुठं.
अहो तिथं जर एखादा आजारी पडलं ना, आवाज जर त्यांचा जरा खराब आला, खराब म्हणजे रे दररोज बोलते ते असा नाही, घसा बसलाय किंवा काय, हे तर लगे न बोलता डोळ्यातनं पाणी चालू, माझी आई आजारी पडली, माझा पप्पा आजारी पडला, असं झालं, मग चला जाऊया आपण बघून येऊया, हो भाऊ बी येऊ पण जाऊ. कसं आहे मित्रांनो, काही गोष्टी अशक्य असते त्या, काही गोष्टी शक्य असते त्या. ज्यावेळेस आपल्या कुंड आपल्या शक्य गोष्टी असते त्या वेळ असेल त्या दिवशी आपण त्यांच्याकडे जातो, पण ज्यावेळेस वेळ नसेल आणि अडचणी असलेल्या आणि त्यावेळेस जायचं म्हणलं तर आपण जात नाही. पण आता एक आमचं नातं तुम्हाला सांगतो मित्रांनो, आमच्या जीवनातलं अनमोल नातं काय की बरेच लोक म्हणते ती लग्न झाल्यावर बायको ती बायको असते, पण बायको एक मैत्रीण बी होती. तसं आमचं गाणं आहे का नाही?
एक गर्लफ्रेंड, एक बायको आणि एक मैत्रीण, हे तीन नातं आम्ही एका ह्याच्यातच हे करतो, निभावतो. कारण कसं आहे, आयुष्याची सुरुवात आम्ही कधी जीवनात खोटं बोलून केली नाही, खरं बोलून केली. त्यामुळे आमच्या जीवनात अडचणी आले त्या, नाही असं नाही, भरपूर संघर्ष झालाय, पण त्या स्वामींची कृपा कुठं जाग्यावर बसवलं.
जाग्यावर बसवलं म्हणजे काय यावं, एकदम जाग्यावर बसवलं बहिणीनं. लय अडचणी आल्यावर लय ठेस लागली, लय पडलो, पण त्यातनं धीर दिला.
फक्त मला.